आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मालेगाव येथील संघनायक फाउंडेशनच्या वतीने 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्ताने महापुरुषांना मानवंदना देण्यात आली. यावेळी संघनायकाचे सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिवस. प्रजासत्ताक दिवस या शब्दाचा शब्दशः अर्थ जर आपण पाहिला तर या दिवसापासून 26 जानेवारी 1950 पासून भारतामध्ये प्रजासत्ताक सुरू झालं. प्रजासत्ताक सुरू झालं याचा अर्थ प्रजेची सत्ता सुरू झाली. प्रजेची सत्ता जरी सुरू झाली असली तरी प्रजेच्या हातामध्ये प्रत्यक्ष सत्ता आज तागायत येऊ शकलेली नाही. आपण फक्त 15 ऑगस्ट, 26 नोव्हेंबर आणि 26 जानेवारी साजरी करतो, परंतु प्रत्यक्ष कृतीमध्ये कोणत्याही गोष्टी घडताना दिसून येत नाहीत. आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी फक्त एवढं सांगू इच्छितो की आपलं प्रजासत्ताक हे प्रत्यक्ष कृतीत उतरलं पाहिजे आणि प्रत्यक्ष कृतीत उतरण्यासाठी प्रत्येकाने सक्रिय सहभाग घेतला पाहिजे. प्रत्येकाने स्वतःला रिपब्लिक करण्यासाठी, प्रजासत्ताक करण्यासाठी मनापासून प्रयत्न केले पाहिजेत आणि जोपर्यंत हे प्रयत्न होणार नाहीत तोपर्यंत खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक दिवस नुसता साजरा करण्याला काही अर्थ नाही असं.
रगतमा कुकू वी गया धोवाई, अशी दुःखी कष्टी लाचार बाई अर्धा रातली उनी मना घर. अशी दुःखी कष्टी लाचार बाई अर्धा रातली उनी मना घर. मीच बोलनू बाई तू कोण जोईजे, मीच बोलनू बाई तू कोण जोईजे. भाऊ रे, भाऊ रे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठे राहतस? भाऊ रे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठे राहतस? त्यासना पत्ता सांगा.
मी मोठा विचारमा पडी गऊ. मी मोठा विचारमा पडी गऊ, जसा वादळमा सापडी गऊ. मी मोठा विचारमा पडी गऊ, जसा वादळमा सापडी गऊ. तरी हिम्मत करीसन, मोठं मन करीसन. तरी हिम्मत धरीसन, मोठं मन करीसन, तिले विचार फिरीसन. बाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुना कोण? बाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुना कोण? तू त्यासनी कोण? तिनं छातीवरला पदर सवारीसन, तिनं छातीवरला पदर सवारीसन, कोटना घुंगटा आवरीसन. भाऊ रे, भाऊ रे, मी मोठा आपेतमा शे. भाऊ रे, मी मोठा आपेतमा शे, गोत शील इज्जत बाबतमा शे. भाऊ रे, मी मोठा आपेतमा शे, गोत शील इज्जत बाबतमा शे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मना बाप शे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मना बाप शे. मी त्यासनी लेक लाडकी प्यारी शे. मी त्यासनी लेक लाडकी प्यारी शे. मन नाव 26 जानेवारी शे. मन